नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवा शेतकरी प्रताप या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकातील दुसरी फवारणी कधी व कोणती घ्यावी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला कोणते कोणते कीटकनाशक, बुरशीनाशक, विद्राव्य खत व टॉनिक यांचा वापर करायचा आहे आपण ते बघणार आहोत. चला तर मग शेतकरी मित्रांनो बघून घेऊया.
शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकामध्ये आदामा कंपनीचे बॅराझाईड यामध्ये नोवालुरान प्लस एमॅमॅक्टिन बेन्झोएट हे घटक आहे, याचे प्रमाण चाळीस मिली वापरायचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, नागार्जुन कंपनीचे प्रोपेक सुपर यामध्ये प्रोपेनोपास प्लस सायपरमेथ्रिन हे घटक आहे, याचे प्रमाण चाळीस मिली वापरायचे आहे. यासोबतच शेतकरी मित्रांनो, क्रिस्टल कंपनीचे प्रो प्रोक्लेम यामध्ये एमॅमॅक्टिन बेन्झोएट हे घटक आहे, याचे प्रमाण दहा ग्रॅम प्रमाणे वापरायचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, सिजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो यामध्ये कोलॅन्ट्रानिलिप्रोल प्लस लॅम्ब्रा सायलोथ्रिन हे घटक आहे, याचे प्रमाण आठ मिली प्रमाणे वापरायचे आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकामध्ये सुमिटोमो कंपनीचे हारूस यामध्ये टेबिकोनाझोल प्लस सल्फर हे घटक आहे, याचे प्रमाण पन्नास ग्रॅम वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, टेबिकोनाझोल हे बुरशी नियंत्रण करण्याचे काम करते, त्याचबरोबर सल्फर असल्यामुळे सोयाबीन पिकातील तेलाचे प्रमाण वाढवण्यास मदत करणार आहे, त्याचबरोबर चकाकी आणण्यासही काम करणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचे फोलोकुलर यामध्ये टेबिकोझोनल हे घटक आहे, याचे प्रमाण पंधरा मिली वापरायचे आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकातील जास्तीत जास्त फुलकळी निघण्यासाठी टॉनिक वापरण्याची गरज असते. तर मी शेतकरी मित्रांनो, टाटा बहार हे टॉनिक आपण सोयाबीन पिकामध्ये जर वापर केल्यास तर जास्तीत जास्त फुलकळी निघण्यास मदत करणार आहे, याचे प्रमाण तीस मिली वापरणे गरजेचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचे ॲम्बिशन यामध्ये fulvic acid plus amino acid आहे, याचे प्रमाण तीस मिली वापरणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचे जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी या पि फवारणीमध्ये आपल्याला विद्राव्य खताची गरज असते. यामध्ये शेतकरी मित्रांनो, बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत वापरणे गरजेचे आहे. यामुळे आपल्या सोयाबीन पिकातील जास्तीत जास्त फुटवे निघण्यास मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचे प्रमाण आहे शंभर ग्रॅमप्रमाणे वापरण्याचे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाची दुसरी फवारणी चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक, विद्राव्य खत यांचे जे प्रमाण सांगितले आहे ते पंधरा लिटर पंपानुसार सांगितले आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कोणतेही एक कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक आणि विद्राव्य खत या फॉर्ममध्ये वापरायचे आहे. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जर चॅनलवर जर नवीन आलाच असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका.